हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे नवरात्राची चौथी माळ आणि आजचा कलर आहे येल्लो. तर तुम्ही तुम्हाला दिसत असेल मी येल्लो कलरची साडी घातलेली आहे. आणि आता मी बनवतीये स्वयंपाक, म्हणजे सगळंच झालं आहे, माळ पाणी वगैरे ते आरती वगैरे सगळं झालं आहे आणि मी स्वयंपाक करत होते. तर म्हटलं आज जरा वेगळं काहीतरी करावं. भ म्हणजे भगरची भाकरी तर बनवणार आहे मी भगरच्या पिठाची, पण म्हटलं भाजीला वेगळी करा म्हणून मी <laughs> पनीरची भाजी बनवतीये उपवासाची. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. आणि बाकी पण आता सगळं आवरलं आहे काम. त्यानंतर आम्हाला आज फोटोशूट पण करायचं आहे छोट्या बेबीचं, म्हणजे आज तिला दोन महिन्याची झाली आहे ती आज, तर तिचं फोटोशूट पण करणार आहे मी नवरात्री स्पेशल. तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेलच कसं करते काय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तर आता पिल्लू गेलेला आहे स्कूलला, त्याला आणायला गेले तर आणि मी तोपर्यंत मग भाजी बनवते आणि स्वयंपाक करून घेते. तर चला स्टे ट्यून, व्हिडिओला असंच कंटिन्यू करा. आणि मी पनीरची भाजी कशी बनवते ते पण तुम्हाला शेअर करते. इथं बटाटा एक शिजायला टाकले मी भाजीसाठी, म्हणजे ग्रेव्हीला थिकनेस येण्यासाठी बटाट्याचा आणि दह्याचा यूज करणार आहे. तर चला आता डिटेल रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते मी.
तर या ठिकाणी ना मी पनीरचे उभे उभे असे काप करून घेतले, जरा मोठी मोठी साईज घेतली, कारण छोटी साईज घेतली ना तर मग त्याचं कधी कधी काय होतं असे मेल्ट होऊन जातात ते, म्हणून जरा मोठी मोठी साईज घेतली. आणि त्याच्यावरती ना आता मी मॅरिनेशन करून ठेवते त्याचं मीठ आणि लाल तिखट टाकून, ते जेणेकरून त्याच्या आतमध्येपर्यंत चव जाईल आणि मध्येपर्यंत पनीर असं टेस्टी लागतं त्याने. म्हणून हे असं अगोदर जर म्हणजे भाजी बनवायच्या अगोदर मॅरिनेशन करून ठेवलं ना तर सोपं जातं आणि टेस्ट पण छान लागते. तर तुम्हाला माहीतच आहे मी की डायरेक्ट मोठ्या बरणीतूनच सध्या यूज करते आहे, कारण उपवासाचं म्हटलं ना तर ते मसाल्याच्या डब्यातून मी तिखट यूज नाही करत, डायरेक्टच बरणीतून करते, कारण का मसाल्याच्या डब्यात हळदीतला चमचा जातो, मसाल्याचा चमचा जातो, त्यामुळे. आणि आता इथे मी पनीरला ह्याचं पूर्ण कोटिंग करून घेते. कोटिंग करून झाली आणि तुम्ही तिथे गॅसवरती बघतच असाल मी एक बटाटा उकडायला ठेवलं होतं, तर ते बटाटं पण आता उकडून झालं आहे. तर हे आता आपल्याला उपवासाची ग्रेव्हीची भाजी बनवायची आहे पनीरची, त्यामुळे थिकनेससाठी आपल्याला बटाटा लागणार आहे, कारण बिना उपवासाची बनवले तर आपण कांदा टोमॅटो टाकू शकतो, पण उपवासाच्या भाजीत थिकनेससाठी बटाटा यूज करावाच लागणार आहे. तर मी या ठिकाणी ना एक दिवसाची माझी पूर्ण दुधाची साय मी याच्यात काढून ठेवली होती डिशमध्ये, तर ती साय घेतलेली, एक छोटा बटाटा उकडून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये ना मी दही टाकणार आहे. तर दही आपल्या आवडीनुसार, जर दही खूप जास्त आंबट असेल तर थोडंच टाकायचं, आणि माझं दही काही एवढं आंबट नव्हतं त्यामुळे मग मी दही घेतलं म्हणजे जरा बऱ्यापैकी क्वांटिटीत, म्हणजे जेणेकरून भाजीची जेवढं माझं पनीर आहे ना तेवढी त्या भाजीला ग्रेव्ही पण पुरली पाहिजे. त्यानंतर तीन चार मी छोट्या छोट्या मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या. आणि त्यानंतर थोडासा ना आपल्याला त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, जेणेकरून ते असं टेक्स्चर त्याचं एकदम छान होईल, स्मूथ होईल आणि थोडासा घट्टसरपणा येईल त्यासाठी. तर आता हे सगळं मिक्सरमधून मी काढून घेते. तोपर्यंत एक पॅन ठेवलेला आहे मी गॅसवरती. तर आता गॅस चालू करून पॅनमध्ये तूप टाकून घेते आणि मग अगोदर ना आपल्याला जे पनीरचे आपण ते तुकडे करून घेतले होते ना तर ते अगोदर तळून घ्यायचेत आणि त्यानंतर आपण ग्रेव्ही बनवणार आहेत. तर पनीरचे तुकडे तळण्यासाठी मी इथे पॅनमध्ये तूप टाकून घेतलं आहे.
तर चला पनीर मी तळून घेतलं आहे तुपामध्ये आणि तूप गरम आहे तोपर्यंतच मग आपल्याला ग्रेव्ही पण बनवायची पनीरची. तर हे असं इतकं मस्त क्रीमी टेक्स्चर आलं आहे ना ह्याचं, खूप छान आलं आहे. आता मी याची ग्रेव्ही ह्याच्यात टाकून ग्रेव्ही बनवून घेते.
तुपामध्ये ऑलरेडी थोडीशी लाल मिरची होतीच, कारण जे मॅरिनेशनचं पनीर मी तळून घेतलं होतं ना तर त्याची मिरची तुपामध्ये राहिलेली होती आणि त्यामध्येच मग मी आता हे मिश्रण टाकलं आहे. आणि यामध्ये साय आणि दूध हे दही असल्यामुळं ते असं टाकलं का लगेच मेल्ट होतं आहे आणि खूप छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आणि आता हे जी ग्रेव्ही आहे ना ती छान मी ह्या तुपामध्ये परतून घेणार आहे, म्हणजे चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक एक करून आपले जे काही पनीरचे तुकडे आहेत ना तर ते पण ह्या ग्रेव्हीमध्ये टाकायचे आहेत, म्हणजे त्या ग्रेव्हीसोबत हे शिजल्या जातील आणि त्या ग्रेव्हीचं पण एक छान सुगंध ह्यांना लागेल आणि यांचं जे कलर वगैरे आहे ते ग्रेव्हीमध्ये थोडंफार उतरेल. म्हणून मग मी आता हे सगळे पनीरचे तुकडे ग्रेव्हीमध्ये टाकून घेतल्यात. आणि त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घातलं आहे. मीठ आपण पनीरला मॅरिनेशनला थोडंसं घातलं होतं, त्यामुळे मीठ हे अंदाजानेच घालायचं, आपल्या अंदाजाने, की आपल्याला कळतं की किती लागेल वगैरे. तर आता इथे ना प पनीर हे सॉरी ग्रेव्ही वगैरे मी परत शिजायला झाकण ठेवून साईडला ठेवून दिली. आणि आता ह्या ग्रेव्हीच्या तडक्याची मी तयारी करते. तर तडक्यासाठी ना मी इथे क्लीन एक चमचा घेतला आहे, म्हणजे आपली पळी असते ना ती, त्यामध्ये तूप टाकलं आहे आणि काही नाही, सिम्पल आपल्याला यामध्ये लाल मिरची पावडर आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे त्या तडक्याला पण टेस्ट आली पाहिजे छान म्हणून. त्यानंतर तो तडका मी भाजीमध्ये टाकून दिला आहे आणि मग तडका टाकल्यानंतर भाजीचा कलर तर चेंज होतोच आहे आणि टेस्ट तर अशी पण एक नंबर आलेली होती. असं जेव्हा मी खाल्ली ना भाजी तेव्हा असं वाटतच नव्हतं की ही ना विदाऊट कांदा टोमॅटोची आहे किंवा मग उपवासाची आहे असं वाटतच नव्हतं. त्यानंतर मग भाजी छान शिजू दिली आणि मस्त नंतर सर्व करून घेतली. म्हणजे मी तुम्हाला दाखवत होते की किती सुंदर झाली बघा ना ही पनीरची भाजी. आणि खाल्ल्यावर तर म्हणजे आहोंना तर समजलंसुद्धा नाही, मी त्यांना दे दिली होती खायला, त्यांना तर समजलंसुद्धा नाही की ही उपवासाची आहे किंवा काय, जेव्हा जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत. आणि त्यानंतर जेव्हा मी सांगितलं ना तेव्हा त्यांना लक्षात आलं, अरे हा याची टेस्ट उपवासाची सारखी लागते. म्हणजे जे सांगितल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, तोपर्यंत आलं नव्हतं. आणि मस्त आणि दिसायला पण इतकी छान टेम्पटिंग दिसत होती ना, आणि खायला पण एक नंबर. भाग भ म्हणजे ब भगरीच्या भाकरीसोबत मी खाल्ली होती ना, इतकं इतकी सुंदर टेस्ट आली होती ना याची, सांगूच शकत नाही. तर अशा पद्धतीने मस्त अशी पनीरची ग्रेव्ही मसाला, म्हणजे उपवासाचा पनीर ग्रेव्ही मसाला आपण म्हणू शकतो याला. तर अशी भाजी मी आज रेडी केली आणि खरंच खूप छान झाली होती. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा. त्यानंतर ना आज श्राद्धाच्या बाळाचं म्हणजे छोटे बेबी जे आहे ना आमची, तर तिचा आज सेकंड मंथचा बड्डे होता. मग त्या त्या म्हणजे त्यासाठीच आम्हाला तिचा फोटोशूट करायचा होता. तर मग मग म्हटलं काहीतरी असं नवरात्री स्पेशल करावं, सध्या नवरात्री चालू आहे मग म्हणून. आणि आहोंना सांगितलं होतं दांडिया आणायला. तर उद्या पिल्लूच्या स्कूलमध्ये दांडिया गरबा दांडियाचं फंक्शन पण आहे ना, त्यासाठी मग मी त्यांना सांगितलं होतं आणायला. आणि याला पूर्ण तेल लावून घेतलं आहे मी ताटाला. आणि त्यानंतर मग मी त्यामध्ये ब्लॅक कलर करते, कारण मला देवीचा मळवट आणि ते बनवायचं होतं कोल्हापूरच्या देवीचं. तर आता तुम्ही बघायलाच पुढे की मी ते कशा पद्धतीने करते. खूप सुंदर झालं होतं ते पण ताट, आणि मी ते तसंच उचलून नंतर देवाऱ्यापुढे ठेवलं आहे, कारण ते तसं फेक म्हणजे चांगलं झालं ना कशाला लगेच खराब करायचं म्हणून मग ठेवून दिलं. आणि ह्या ताटाला ना तेल लावल्यामुळे रांगोळी इतकी छान अशी चिटकून बसली आहे ना त्याच्यावरती, तर दिसायला पण सुंदर दिसत होती. आणि ब्लॅक कलरवरती तर ऑफकोर्स मळवट भारीच दिसतो आपल्या देवीचा. आणि त्यानंतर पूर्ण ताटाला मी या ठिकाणी ब्लॅक कलर असा करून घेतला होता बेसला. आणि त्याच्यानंतर ना मी येल्लो कलरने देवीचा मळवट काढते. तर कोल्हापूरच्या देवीचा मळवट मी या ठिकाणी काढते. तर सोपा आहे कोल्हापूरच्या देवीचा मळवट, त्यामुळे तोच काढते, कारण मग परत तुळजापूरच्या देवीचा मळवट जर काढाय काढायचा असता तर मग परत डोळे वगैरे काढावे लागले असते. तर कोल्हापूरच्या देवीचा सोपा आहे आणि काढायला पण सुटसुटीत आहे. तर मग इथं मी मळवट काढून घेतला आणि मध्ये मस्त असं डार्क असं कुंकू भरलं आहे, तर खूप सुंदर असं दिसतंय. म म्हणजे ॲक्च्युअल देवीचं मळवट असल्यासारखं दिसतं, म्हणजे देवीच असल्यासारखं दिसतंय. तर त्यानंतर कडेकडेला जे काही ब्लॅक गेलं होतं ना उडून रांगोळीचं, तर ते पण मी काढून म्हणजे असं क्लीन करून घेते.
कानातले तर मागून घातलेस होय.
होय? हम्म, आपल्या कानात होते तसे. दांडिया बघ ना
कुठे
हे काय किती बारीक आहेत ते.
बरं आहे त्यात.
हे म्हणते ते मारा मारामारी करते लेकर शाळेत. बरं आणि बारीक. चलो झाले का अंबाबाई दिसते का बघ बरं. दिसते ना?
दिसायला दिसते चांगलं.
तर याच्या साईडला आंब्याचं पान कुठं करायचंय?
इथंच ना कुठं
इकडं का इकडं?
इथंच करा.
तर आता या ठिकाणी मी जे ताट केलं होतं ना रांगोळीचं, त्याच्या शा शेजारी ना असं गोल मी आंब्याचे पानं आणले होते खालून, तर ते लावून देते. तर मध्ये आंबाबाईचं मळवट आणि बा बाजूने आंब्याचे पानं, म्हणजे असं काही नाही हे लॉजिकली मी बोलते, पण असंच आंब्याचे पानं असं प्रत्येक पूजेमध्ये वगैरे असतातच, त्यामुळे मग मी ते ठेवले होते.
तर चला आता मी घेतलंय ते देवीचं ताट वगैरे बनवून मुखवट्याचं. तिथं फक्त ही नथनी लावायची आणि हे दांडिया ठेवायच्या. त्या दांडिया मधून वाजतायत, त्याला मे बी हे घुंगरू आहे म्हणून वाजत असतील. तर ह्याचं डेकोरेशन करते आणि त्यानंतर मग खणाच्या साडीचं असं गोल फ्लावर टाईप बनवायचं आहे, तर ते पण बनवते.
तर या ठिकाणी ना मी खणाच्या साडीला अशा प्लीट्स करून घेतल्या आणि त्याला ना असं मध्ये बांधलं होतं मी दोऱ्याने. आणि त्यानंतर मग मी त्याचं असं राखीला कसं आपण असं फ्लावर वगैरे असतं तशा टाईपमध्ये मी फ्लावर बनवते. तर मी एक दोन ठिकाणी गुगलवरती ते पाहिलं होतं, म्हणजे असंच फोटोमध्ये इन्स्टावर वगैरे पाहिलं होतं. तर मग मग म्हटलं बनवूयात तसं फ्लावर, आपल्याकडे आहे पण खणाची साडी आणि ट्रॅडिशनल पण वाटतं आणि साईडला देवी वगैरे पण आहे, मग नवरात्री पण वाटेल त्यामुळे.
आपल्या पिल्लूचा हॅपी बर्थडे.
पिल्लूचा हॅपी बर्थडे दुसऱ्या मंथचा,
हा. नरेंद्र माणसा.
Second month happy birthday.
Chicken happy birthday.
कोणाचा आहे?
तिचा छोटी बेबीचा.
छोट्या बेबीचा.
हम्म.
छोटी बेबी काय करते? लगेच रडती ना, तिला टोचायला लागली काय ना फ्रॉक,
काय माहिती.
खुळखुळा दे इकडं.
चला चला आवरा.
मला पण पाहिजे.
फ्रॉक पाहिजे?
हा.
तू काय पोरगी आहे का? ती पोरगी आहे छोटी बेबी.
नाही. मी दुसऱ्या बाबाचं वाहणार आहे.
पप्पा सोबत जाऊन आणणार आहे
नवीन नवीन.
नवीन नवीन.
हा.
चल तोपर्यंत मग आपल्या छोटी बेबीचे फोटो काढून घेऊ. हा, कसं झालं अहो?
मस्त गोल्डन.
डेकोरेशन करून झालं मग तिला आम्ही त्या फ्लावरमध्ये बसवायचं होतं, पण आधी ना ती थोडीशी चिडचिडच करत होती. तर साहजिकच आहे, छोट्या मुलांना ह्याची काही सवय नसते, पण आता ही आपलीच हौस प्रत्येक गोष्टीची. तर नंतर मग तिला आम्ही खुळखुळे वगैरे वाजवून, टाळ्या वाजवून नादी लावलं होतं.
झुंबा धर हे तुझ्याकडे. पिल्लू इकडे बघ.
तर घाईघाईमध्ये बऱ्याचशा गोष्टी विस विसरतात, जसं की आम्ही तिच्या तिला हेअर बेल्ट लावायचा विसरलो होतो, दोन नंबर काढायचं विसरलो होतं, तर ते पण करून घेतलं. आणि इथं बघा तिचे जांभळ्या द्यायचं काम चालू आहे. आणि असंच थोडं थोडं नादी लावून वगैरे आम्ही तिचे काही फोटोज काढून घेतले, तर ते मी पुढे शेअर करतेच आहे तुमच्यासोबत.
चला कुठे काय माहिती. बिट्या काय चाललंय तुझं?
हे. उठली काय
उद्या तुझ्या स्कूलला पण आहे दांडिया.
नाही आहे.
ते तसंच असतं.
हे बघा.
किती किती
तिने सगळी साडी गोळा करून घेतली.
तुम्ही आणलेला कोणी कोणाचं म्हणजे त्या दिवशी आणलेलं छान बसलाय.
आम्ही आम्ही आणलं, आपण आणलं ना नवीन नवीन ते
ते व्हिडिओ मध्ये वाटत होत. किती मस्त बेल्ट लावले बघ.
बेल्ट बिट्टूने आणलेला आहे नवीन नवीन ग.
बेल्ट बिट्टूने आणले हा बिट्टू दादानी.
अजून हे पण आणलं.
हम्म अजून हे पण आणलं.
अजून खुळखुळा आणला.
कोणतं दुकान?
मला मला को चुंगी.
ती देवी दाखव देवी.
हे बघा.
हे असं चांगलं राखी सारखं केलं होतं. आ दिवा फॅन कमी नाही केला, फॅन बंदच आहे चार दिवस झाला.
येडा झालं ते त्यांना.
उचल तिला अनकम्फर्टेबल वाटत असेल तिला. दे इकडे ते मी धरते त्यावर.
ए ए
उचलून आता देवा पुढे ठेवू.
इथं झोपव
नको बाई, बिटा का पोगी का आहे ना बाबी, तू पोग आहे ना.
नाही पोरगी.
बाहेर ठेवलं तर बिट्ट हे करीन, इथं ठेव उचलून आता.
तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.